मनात विचार करू लागते की काय करू, मानाचा टिळा तर मीच लावायला हवा आहे, परंतु माझ्या हातांवरती मेहंदी आहे. त्यावेळी कलाला आठवते की देवघरामधील कुंकू तिने आज लावलेलं असतं टिकलीऐवजी तिच्या कपाळावरती आणि ती सरोजला सांगते की सरोज मॅडम काळजी करू नका, मी माझ्या मेहंदीचे हात धुणार नाही आणि सगळ्यांना वाटेही बघायला लावणार नाही, त्याचप्रमाणे मानाचा टिळासुद्धा मीच लावणार. असं म्हणून कला अद्वैतच्या जवळ जाते आणि अद्वैतला म्हणते की अद्वैत खाली बस. तेव्हा अद्वैत म्हणतो कशाला? कला अद्वैतला सांगते की अद्वैत खाली बस आणि मान मागे टाक. अद्वैत म्हणतो की मान मागे टाकण्याची काय गरज आहे. त्यानंतर ती रिक्वेस्ट करते की चांदेकर प्लीज मी सांगते तेवढं कर ना, प्लीज मान मागे टाक ना. कलाने सांगितल्यामुळे अद्वैत आता मान मागे टाकतो. तेव्हा कला तिचं डोकं अद्वैतच्या डोक्यांवरती ठेवते. त्यामुळे कलाच्या कपाळाला जे कुंकू लावलेलं असतं त्यामुळे ऑटोमॅटिकली अद्वैतच्या कपाळाला देखील कलाच्या कपाळावरचं कुंकू लागून मानाचा टिळाचा विधी पूर्ण झालेला असतो. हे सर्व बघून अगदी सर्वांना खुश होतात. कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघत असतात. सगळ्यांना मात्र खूप आनंद झालेला असतो. सरोज मात्र त्यावेळी खूप रागामध्ये असते. आबा मनात म्हणतात की आई देवी अंबाबाई, प्रथेप्रमाणे सगळ्या गोष्टी अगं तूच आमच्याकडून पूर्ण करून घेत आहेस. ज्यावेळी प्रथा पूर्ण करता येणार नाही, अडचणी असतात, त्याचवेळी तूच मार्ग दाखवतेस. आणि या दोघांच्या प्रेमाचा ओलावा बघून मला आता खात्री वाटायला लागली आहे की दोघांमध्ये सगळं काही चांगलं होणार. सरोजला तर खूप राग आलेला असतो, कारण कलाने एकदम रोमॅन्टिक पद्धतीने अद्वैतच्या कपाळावरती कपाळ ठेवून टिळाचा परंपरेनुसार पूर्ण केलेला असतो. तर अद्वैतच्या नावाची मेहंदीसुद्धा तिने स्वतःच्या हातांवरती काढलेली असते व ती मेहंदी पुसण्याची सुद्धा गरज पडली नाही व ती न धुताच तिने हा विधी व्यवस्थित पार पाडलेला असतो.